हाय, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. सकाळ म्हणजे जवळजवळ 12 वाजलेले आहेत, दुपार होत आलेले आहे आणि मी आता दुकानात चाललेले आहे, कारण आज आपल्याला गौरीची सगळी तयारी करायला पाहिजे आणि ब्लाऊजं पण गौरीची जी आहेत बायकांची ती द्यायची आहेत. तर गौरीची तयारी म्हणजे आपल्याला जी 5 प्रकारची भाजी असते ती आज आणावी लागणार, परत शेका भाजी आणावी लागणार, कारण उद्याला आपल्याला भाजी भाकरी करावी लागते. तर सगळ्या भाज्या वगैरे आपल्याला आणायच्या आहेत. तसेच गवर तर सांगितले मी, म्हणजे बघूया आता त्यांच्याकडनं मिळाली तर मिळाली, नाहीतर मग आपल्याला विकतच आणावी लागणार आहे चाफ्याची पानं वगैरे सगळी. गेल्या वर्षी हे गेलेले इंचरंजीला, आमच्या दारात खूप मोठं झाड आहे चाफ्याचं, मी तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. तर तिथनं ते आणलेले होते गेल्या वर्षी, ह्या वर्षी काय शक्य नाही आहे, कारण कोण जाणार नाही. गेलं तर भरपूर मिळतं, गवर पण मिळते, सगळं मिळतं, खरं जाणं काय शक्य नाही. आणि आज मी अशी गुलाबी साडी नेसलेली आहे. ही साडी काय तुम्ही भरपूर व्हिडिओमध्ये बघितलेला असणारच. चला आता थोडं दुकानात काम करणार आणि नंतर मग बाजारात जाऊन भाजी घेऊन येणार आणि दुकानापासून निवडणार आहे, कारण मग उद्या सकाळी आपल्याला करायला सगळं बरं पडतं, कारण उद्या खूप गोंधळ असतो. गवर आत घेऊन आपल्याला शिदोरीसुद्धा वाटायची असते एक 5 घरं, त्यामुळे सगळं करायचं म्हटलं तर उद्याला करायचं म्हणतं काय शक्य नाही. त्यामुळे आज थोडी तयारी करून ठेवायची आणि उद्याला मग बरं पडतं. गणपतीची आरती सगळं झालेलं आहे आणि सकाळी मी तांदळाचे मोदक केले होते, त्याचा नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे. संध्याकाळी आता बघूया. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ओरिओ बिस्किट असतात बघा, त्याचे मोदक करून दाखवलेले आहेत. कसे वाटले कमेंटद्वारे मला नक्की कळवा. छान झालेले, खरं मस्त झाले. फक्त मी त्यात काय केलं माहिती आहे, थोडंसं ते जे हे होतं बॅटर होतं ते पातळ झालेलं, म्हणून मी त्यात 10 रुपयाची मिल्क पावडरची पुडी घातली, तर एवढी मस्त भन्नाटच अशी टेस्ट आलेली. नक्की करून बघा तुम्ही पण, एक थोडीशी मिल्क पावडर ॲड करून बघा, चवीला खूप छान लागतं. चला व्हिडिओ कसं वाटतात काय वाटतात ते कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि आमचे बाप्पा तुम्हाला कसे वाटले गणपती बाप्पा नक्कीच कमेंटद्वारे सांगा. सकाळी मी तांदळाचे मोदक बनवलेले आणि कालच्यापेक्षा आजच्या मोदकांमध्ये खूप सुधारणा झालेली आहे. आणि 8 मोदक झालेले, मग 9वा मोदक मी छोटासा बनवला आणि त्याचा नैवेद्य दाखवला. एवढे जाणार आहे?
होय, काटच तेवढे नाही.
प्रियांकाचं कट केला असं नाही?
हा, हे प्रियांकाचं.
आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला शुक्रवारचा येत आहे. शुक्रवारी संध्याकाळचा म्हणजे दुपारपासून येत आहे. दुपारी मी दुकानात गेलेले होते, त्यावेळी ते एक ब्लाऊज तयार केलं, एक टॉप तयार केला आणि आम्ही संध्याकाळी घरात आलो. मग हे परत जाणार होते कारण की गौरीची ब्लाऊजं द्यायची होती. मग म्हटले आरती करूया आणि मग मी जातो. मग आरती वगैरे केली आणि अजून मी नैवेद्य काही केलेलं नाही कारण मी आत्ताच दुकानातून आलेले आहे. आत्ता नैवेद्य मी बनवणार आहे. तर आज मी बनवणार आहे ओरिओ जे बिस्किट असतात त्याच्यापासून मोदक बनवणार आहे. ओरिओ बिस्किटचे मी 3 पुडे घेतलेले 10-10 रुपयाचे आणि ते सगळे आता मी खोलून घेते. एकच नंबर मोदक झालेले, सगळ्यांनी करून बघा, मी तर सांगेन खूप छान होतात. यातलं क्रीम वेगळं करायचं आणि बिस्किट वेगळे करायचे. आता बिस्किट आहे ते मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. दिसायला आपल्याला 30 रुपयाचे बिस्किट दिसतात, पण यात मोदक किती झाले असतील विचार करा तुम्ही. फक्त 5 मोदक झाले एवढ्या 30 रुपयाच्या बिस्किट पुड्यामध्ये. श्री म्हणतो तर एवढेच कसे झाले, तर साचा थोडा जो आहे मोदकाचा तो थोडा मोठा आहे, त्यामुळे त्यात फक्त 5च मोदक झाले. मी म्हटलं राहून दे, गणपती बाप्पांपुरते झालेले आहेत, बास आहे म्हटलं. तर म्हणा लागला की आणखीन जरा करशील का नाही, आणि मला परत आज सांगितलेलं आहे त्यानं आणि बिस्किट आण आणि आणखीन कर तसं मोदक, खूप छान झालेले मोदक म्हणून. हे बिस्किट करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, यामध्ये थोडीशी मिल्क पावडर तुम्ही ॲड करा, खूप छान चव लागते मिल्क पावडरमुळे. मी माझ्या काही एवढं ध्यानीमन नव्हतं आणि मी परवा 10 रुपयाची एक पुडी आणून ठेवलेली होती फ्रीजला मिल्क पावडरची. पण कसं झालं, ज्यावेळी हे जे ह्याचं बिस्किटचं जे बॅटर आहे मी मिक्सरला फिरवून घेतलं आणि त्यानंतर काय केलं, मी त्यात दूध घातलं. तर श्रीसंगे बोलत बोलत माझं काय झालं, तर दूध जास्त पडलं आणि ते थोडं बॅटर पातळ झालं. मग मी काय केलं तर त्यामध्ये एक मिल्क पावडरची जी पुडी होती ती ॲड केली, म्हणजे थोडं ते घट्ट झालं. आणि आतलं जे क्रीम असतं त्यामध्ये मी खोबरं थोडं मिक्स केलेलं आहे. आपण जे फ्रीजला सारण बनवून ठेवलेलं होतं खोबऱ्याचं, तर ते थोडं त्यामध्ये मिक्स केलं आणि त्या दोन्हीचं मग आत आपण आता भरण्यासाठी सारण तयार केलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, थोडंसं इथं पातळ झालं. मग मी त्यात काय केलं, मिल्क पावडर ॲड केल्यावर ते व्यवस्थित झालं.
आणि त्याची टेस्ट म्हणजे चवीला सुद्धा एवढे भन्नाट लागत होते, मस्तच लागत होते. मला वाटलं नव्हतं की, मला काय वाटलेलं की आपण ही मिल्क पावडर म्हणजे दुधामध्ये वगैरे शिजवून घेतलं नाही, त्यामुळे टेस्ट बिघडते की काय असं वाटत होतं, पण तसं काय नाही झालं, उलट टेस्टला ते चांगले झाले. आणि अशा पद्धतीने मी मोदकांचा जो साचा असतो त्याचा वापर करून असे मोदक बनवलेले आहेत. आता अशाच पद्धतीने सगळे मोदक बनवून घेते. खरं खूप छान मोदक झालेले आणि अजिबात तेल वगैरे काही लावावं लागलं नाही, कारण बिस्किटमध्ये हे असतंच, तेल वगैरे असतंच, त्यामुळे काय साच्याला मी लावलं नाही, पण छान झाले मोदक. आता गणपती बाप्पा आहेत तोपर्यंत त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे मोदक मी सकाळ संध्याकाळ बनवणार आहे. सकाळी तर काय आपण तांदळाचेच मोदक बनवणार, कारण त्यांना तांदळाच्या मोदकांचा जास्त मान आहे. तर रोज सकाळी मी तांदळाचे मोदक हे बनवते. एक 5 असून दे, 7 असून दे, 9 असून दे किंवा 11 असून दे, पण तेवढे मोदकच ना मी सकाळी रोज बनवतेच. पण संध्याकाळी असं वेगवेगळे मोदक मी बनवणार आहे. गव्हाच्या पिठाचे सुद्धा मोदक खूप छान होतात. बघूया, तुमच्यासोबत ती रेसिपी नक्कीच शेअर करेन. खूप छान होतात. गव्हाचे पीठ आणि गूळ दोन्ही मिक्स करून त्याचे सुद्धा मोदक खूप छान होतात. आणि असा साचा असला की आपल्याला मोदक पटपट पटपट म्हणजे बनवता येतात बघा. तेच तुम्ही हाताच्या सहाय्याने जर बनवायला गेला तर खूप वेळ लागतो. चला आता आरती तर करून घेतलेली आहे गणपती बाप्पांची मी, फक्त आता नैवेद्य दाखवायचा बाकी आहे. अशाच पद्धतीने सगळे मोदक बनवून घेते. किती 5 तर मोदक झालेले होते, जास्त काय झालेले नव्हते, तर तेवढे 5 मोदक बनवून घेते आणि नैवेद्य दाखवते. आणि कलरसुद्धा मोदकांना किती छान आलेला आहे. आणि आमचा हा गणोबा आता नैवेद्य दाखवत आहे गणपती बाप्पांना. नैवेद्य दाखवतो ते त्यातील मोदक सगळे फस्त होतात बघा, अजिबात ठेवत नाही. त्याला कुठला पण मोदक असून दे खूप आवडतो. तांदळाचे मोदकसुद्धा त्याला खूप आवडतात, त्यामुळे मी थोडे जास्तच बनवते. आणि हे आलेले 9 9:30 वाजलेले यावेळी, त्यावेळी हे आलेले होते दुकानातून, कामावरून जाऊन दुपारी आले आणि आता दुकानातून आलेले आहेत. आता स्वयंपाक वगैरे माझा झालेला आहे, जेवणार आहे मी आता. या सर्वांनी जेवायला. अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या बिस्किटांचे मोदक बनवता येतात. मग पार्ले बिस्किट असतील किंवा मारी बिस्किट असतील, कोणत्याही बिस्किटापासून तुम्हाला मोदक बनवता येतात. आता श्री तुम्हाला एक मोदक तोडून दाखवत आहे. मी थोडं जास्त वेळ बाहेर ठेवल्यामुळं थोडं ते पातळ झालं, नाहीतर अगदी असे घट्ट मोदक झालेले होते. त्यानंतर हा व्हिडिओ शनिवारचा आहे सकाळचा.
शनिवारी सकाळी मी तांदळाचे मोदक बनवले, देवाला नैवेद्य दाखवला, घरातली सगळी कामं आवरली आणि मग मी दुकानात आलेले आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजचा छोटासा ब्लॉग होता. आजचा ब्लॉग तुम्हाला थोडासा छोटा येत आहे, कारण आता सणसूद म्हटले की तुम्हाला माहितीच असते की घरामध्ये कामं असतात आणि आता येणार आहेत आपल्या गौराबाई, त्यामुळे त्यांची तयारी पण आपल्याला करायची आहे. त्यामुळे सगळं साहित्य गोळा करावं लागतं, कारण जे शेतकरी वगैरे असतात त्यांच्या घरामध्ये सगळं साहित्य उपलब्ध असतं. आपली काही शेती नाही किंवा काही नाही इथं, त्यामुळे इकडनं तिकडनं त्या सगळ्या वस्तू असतात ते गोळा गोळा कराव्या लागतात. आता गवर बहुतेक मला विकतच आणावी लागणार आहे असं वाटते, बघूया. विकायला पण जी गवर आलेली असते ती आधी त्यांनी 2 दिवस काढून ठेवलेली असते, त्यामुळे पूर्ण अशी सोकलेली असते आणि उद्यापर्यंत पाक ती सोकून बसते. पण आता पर्याय नाही, लक्षात ठेवा, आणायची आणि घालायची, कारण की जर चांगली मिळाली असती तर चांगली घातलीच असती. पण आता दोघी तिघींना सांगून ठेवलेलं आहे, जर कुणाकडनं मिळाली तर ठीक, नाही तर मग आपली आहे अशी आणायची आणि घालायची. चला तर मैत्रिणींना, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.